हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, HomePeace चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी चालली आहे dadar Ghe Bharari एक्झिबिशनला. तर सूर्यवंशी हॉलमध्ये हा एक्झिबिशन सध्या चालू आहे आणि उद्याचा शेवटचा दिवस आहे. तर मी आज व्हिजिट केलेली आहे. तर माझ्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी छोटासा व्लॉग आहे, मी काय शॉपिंग केली आणि काय स्टॉल्सला पाहिलं ते एक छोटासा तुम्हाला दाखवणार आहे. तर स्टार्टिंगला मुखवासा स्टॉल होता, छान मुखवास होते. मग आम्ही एंट्री केली आतमध्ये. एंट्री केल्या केल्या मस्त असं सुंदर डिझायनर्स ज्वेलरी होत्या ऑक्सिडाईजमध्ये, खूप भारी होत्या, खूप आवडल्याही मला. आणि रेट पण रिझनेबल, नॉर्मल म्हणजे जे आपण ऑक्सिडाईज ज्वेलरीमध्ये घेतो त्या रेट्समध्ये होत्या. खूप छान कलेक्शन होतं, खूप मस्त वाटलं. नंतर साड्यांचे भरपूर स्टॉल होते. साड्यांचे कलेक्शन तर ऑसमच होते. जेवढे पण साड्यांचे स्टॉल्स होते ते एक नंबर होते. म्हणजे मला सगळ्या साड्यांचे स्टॉल्स आवडले. असे कुर्ते ड्रेसेसचे पण स्टॉल होते, पण मोस्ट ऑफ स्टॉल्सवरती मी सगळ्या स्टॉल्सवरती व्हिजिट नाही केलं. जिथे मला वाटलं की मला काय आवडलं मी त्या स्टॉल्सवरती गेली. तर हा एक स्टॉल होता, युनिक होम डेकॉर फर्निशिंगचा स्टॉल होता. मला हे खूप आवडलं products, cushion covers, pillow covers, परत डेकॉरचं थोडंफार रनर्स वगैरे होते, तर छान होतं. मग बॅग काउंटर्स वगैरे, 2-3 बॅग काउंटर्स मला खूप आवडले.
कशा आहेत या बॅग काका?
म्हणजे असे नाही की भारीचे नाही, पण सिंगलेट वगैरे टॉप म्हणजे भरपूर छान होते. तर असे आम्ही बॅग काउंटर्सना पण व्हिजिट केलं आणि रिजनेबल रेंज होते. नंतर साडी तर जिथे मी म्हणजे असं कुठला काउंटर माझ्याकडून चुकला नसेल साड्यांचा जिथे मी व्हिजिट दिली नाही, कारण मी एकदम साडी लवर आहे.
ब्लाउजेस पण आहेत. छान आहे ना निकिता?
तर ही मल कॉटनमध्ये साडी होती आणि ही मल कॉटनची साडी I guess 2000च्या रेंजमध्ये होती, 2000 समवॉट होतं, पण खूप सुंदर होती, खूप आवडली ही मला.
डिस्काउंट नाही की हे फिक्स प्राइस आहे? काय रेंज आहे ड्रेस मटेरियल्सची?
पण मी कुठली दुसरीच साडी घेऊन आली. नंतर ड्रेसचं काउंटर्स होते, ड्रेस पीस पण खूप ऑसम्स होते, म्हणजे युनिक होते.
छान आहे ना हा?
डेली डे टू डे लाईफमध्ये आपल्याला लगेच असे आपल्या डोळ्यासमोर येत नाही असे ड्रेसेस आणि साड्यांचं कलेक्शन होता खरं सांगायला गेलं, म्हणजे मला तरीही असं वाटलं.
हे बघ, असं वर्क केलेलं आहे.
मग ज्वेलरीज, कुर्तेज, बॅग्स, मॅग्नेट्स, गिफ्ट आयटम्स, म्हणजे असे भरपूर हँडमेड प्रोडक्ट्स पण होते. आता ही चिंची मला खूप आवडली, म्हणजे मला परचेस करायची होती, पण मी खाली गेली आणि नंतर माझ्या माइंडमधून निघून गेलं.
पाणी कलर नाही आहे का? थोडं
आणि आता मी जेव्हा व्हिडिओ करायला घेतलं तर मला लक्षात आलं की मला ह्यांचे तोरण आणि चिंची ही घ्यायची होती. मस्त चिंची वाटते साडीवरती, म्हणजे फोन वगैरे एकदम ऑसम लुक देतं. मग मी हे साडी ट्राय केली. हा कलर माझा फेवरेट कलर आहे, राणी कलर, म्हणजे मी बघितल्यावरतीच स्वतःवर नाही लावलं असं होत नाही. मग हे क्लचेसचे काउंटर्स होते.
वरती खालती परत एक अजून एक रूम होतं, तिकडे तीन ठिकाणी हे स्टॉल्स डिस्ट्रीब्यूट केलेले. मग हे पाउचेसचे काउंटर्स होते, पैठणी पाउचेस. हे मला खूप आवडले आणि हे मी घेतले पण बल्कमध्ये घेतले, कारण का आता 26 जानेवारीला आमच्या सोसायटीमध्ये पूजा आहे, तर वाहन म्हणून मी हे घेतलेत. आम्हाला भरपूर डझन्समध्ये हवे होते, तर त्यांच्याकडे जेवढे होते तेवढे मी कलेक्ट केले आणि बाकीचे कुरिअर्स करणार आहेत. तर ते एक छान होतं आणि युनिक बजेट फ्रेंडली वाहनचं प्रोडक्ट होतं. मग सगळं झाल्यानंतर आम्ही मस्त बाजूलाच बीच होतं, तिथे व्हिजिट केले. हे काय मी तुम्हाला एक दाखवते माझी शॉपिंग. तर हे आम्ही वाहनासाठी पैठणी पाउचेस घेतले. तर त्यांचा कार्ड हा आहे माझ्याकडे, जर कोणाला हवं असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. नंतर मी साडी परचेस केली चैतन्य हँडलूम्समधून. त्यांचा हा ॲड्रेस होता आणि एक ब्लाऊज घेतला त्याच्यावर रेडीमेड. तर हा कार्ड आहे त्याचा. मला खूप आवडली साडी आणि ब्लाऊज पण, म्हणून कार्ड पण घेऊन आली की इन केस फ्युचरमध्ये मला जर हवं असेल तर मी त्यांच्याकडून सहज ऑर्डर करू शकते. तर हा असा ब्लाऊज आहे, मला खूप आवडला. फिटिंग आणि शिलाई म्हणाल तर मला खूप युनिक म्हणजे नाईस वाटली. युनिक नाही म्हणू शकत, पण फिटिंग म्हणजे जशी हवी असते तशी फिटिंग वाटली आणि मस्तच आहे. कलर तर ऑसम आहे, तुम्ही बघतच असाल, राणी कलर आहे आणि कपड्याची क्वालिटी तर ऑसम आहे आणि फॅब्रिक आतमध्ये जे घातलं आहे ब्लाऊजसोबत ते पण छान आहे. एक्स्ट्रा हात पण दिलेत अगर हात लावायचे असेल आणि हे पण दिलेलं आहे, अगर तुम्हाला फिटिंगमध्ये काय लूज वीज अगर कमी जास्त करायचं असेल, you can do it. तर मी हे ब्लाऊज घेतलं आहे, अगदी रिझनेबल कॉस्टिंगमध्ये घेतलेलं आहे. तर हा ब्लाऊज आणि आता मी तुम्हाला साडी दाखवणार आहे. ही आहे साडी, डोरिया वर्कमध्ये साडी आहे. ऑसम साडी आहे. माझ्याकडे अशी काठपदराची पण मी जस्ट घेतलेली आहे, पण हा कलर माझ्या डोळ्यातून, म्हणजे हा कलर आहे ना असा फ्रेश कलर आहे ना आणि माझ्यावर हा सूट होतो, म्हणून मी कधी पण आहे ना माझ्यावर मोस्टली तर असंच होतं की जे घेतलेले कलर्स आहे मी तेच घेऊन येते. <laughs> नंतर पछतावा करते की हां, मी जरा दुसरं ट्राय करायला पाहिजे. पण एनिवेज, तुम्हाला हा माझा मिनी व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. Please like my channel and subscribe.